हॅलो, नमस्कार. चला तर मी आता स्वयंपाकाला सुरुवात करत होती आणि आज ना माझ्याकडे 2 दिवसानंतर तेल आणलेलं आहे. याचं कारण असं की मी तेल ऑर्डर केलेली होती ऑनलाईन जिओ मार्टवरून आणि त्यांनी 10 to 30 मिनिट्सचं त्यांनी मला दिलेलं ड्युरेशन की त्याच्यामध्ये तुम्हाला होम डिलिव्हरी होणार म्हणून. कारण मी ना जे ऑर्डर केलं होतं ते फास्ट डिलिव्हरीचं होतं, पण कालपासून वाट बघते. त्यांनी 8 तारखेचं माझं रात्रीपर्यंत येणार म्हणून मला तिथे त्यांनी कमेंटमध्ये म्हणजे मेसेज दिलेला होता. बट नंतर ऑल सडन ना त्यांनी मला रात्री 9:30 वाजता मेसेज टाकला की तुमचा स्लॉट जो आहे तो चेंज झालेला आहे टाईम आणि तो 10 तारखेला येणार. 10 तारीख झाली तरीसुद्धा तेल आलेलं नाही आहे. त्यामुळे आज ना अजूनपर्यंत तेल आलं नव्हतं. शेवटी मला जाऊन मार्केटमधून तेल आणावं लागलं. म्हणजे आपण ऑनलाईन जे असतं ना ते क्विक सर्व्हिस आहे म्हणून आपण ऑर्डर वगैरे करतो, पण आयत्या वेळेला ना ते असं आपल्याला म्हणजे व्यवस्थित डिलिव्हरी होत नाही, तर खूप प्रॉब्लेम होतो. तर त्यामुळे मी विचार केला की आता जर ऑर्डर आली तरीसुद्धा घ्यायचं नाही, कारण मी अजून पेमेंट केलं नव्हतं. मी COD केलेलं आहे, म्हटलं आल्यानंतरच द्यायचं. आणि मोस्ट ऑफ ना मी कोणत्याही वस्तूची CODच करते, कारण असे प्रॉब्लेम्स ना होतात आणि याच्या आधीसुद्धा एकदा झालेला. तर त्यामुळे मी म्हटलं की आपण जेव्हा आपल्या घरी ऑर्डर पोचेल त्यावेळेला आपण जीपे करू शकतो किंवा मग कॅश आपली डिलिव्हरी पेमेंट जे आहे ना ते डिलिव्हरीच्या नंतर करू शकतो. तर त्यासाठी मी असं केलं आणि आज शेवटी जाऊन तेल आणलं आणि तेव्हा सुरुवात केली. आणि 2 दिवस मग काय केलं तर 2 दिवस ना माझ्याकडे सगळ्या भाज्या माझ्या तुपात होत होत्या. तर तुपाची भरणी तुम्हाला समोर दिसते, तुम्ही पाहिलेलं आहे, मी समोरच ठेवते. तर ती ना ऑलमोस्ट अर्ध्याच्या वर होती, ती आता अगदी ना 1/4 झालेली आहे. तर पण ठीक आहे, तुपात मस्त स्वयंपाक केलेला, मेथीची भाजी वगैरे पण केली ना, ती पण तुपातच केलेली आणि चव छान झाली होती. तर असं पॉझिटिव्ह घ्यायचं आणि पुढे कसं चालायचं. तर नम्रता पण म्हणाली की मम्मी चल 2 दिवस आपण तुपातलं खाल्लं. सो आता ना इथे मी संध्याकाळच्या वेळेला बनवायला घेतलेलं आहे सँडविच, कारण नम्रता गेली आहे बाहेर, थोडं तिला शॉपिंग करायचं होतं, तर त्यासाठी ती गेलेली. आणि मी इथे घेतलेलं आहे सँडविच बनवायला, कारण मी जस्ट ना मला कॉल केला, म्हटलं बेटा तू येत असेल तर नाश्त्यासाठी काय बनवू. तर तिने सांगितलं की नाही मम्मी, मी मस्त ना बर्गर खाल्लेला आहे. तर दर्शनला म्हटलं की चल आता तिने जर बर्गर खाल्लेला आहे तर आपण ॲटलिस्ट सँडविच तरी खाऊ शकतो घरी बनवून. मग आणि नेमकं मी आज येताना ब्रेडचं पॅकेट आणलेलं, तर मी ताबडतोब बनवायला घेतलेले आहेत आता सँडविचेस. त्यासाठी माझ्याकडे टोमॅटो अवेलेबल आहे, कांदा आहे आणि काकडी पण होती, बाकी बटाटा वगैरे नाही आहे. तर म्हटलं जे आहे ना त्याच्यातच छानपैकी आपण बनवूया आणि एन्जॉय करूया, कारण शेवटी खायचं असेल ना तर थोडं ॲडजस्टमेंट कधी कधी करावंच लागतं.
तर फ्रीजमध्ये ना मी मस्त एकदम चटणीसुद्धा जी आपली मिंटची चटणी म्हणजे पुदिन्याची चटणी बनवून ठेवलेलीच होती. तर ती चटणी पण आज कामी आली. टोमॅटो सॉस होता, तर सगळं काही घेतलं आणि फटाफट म्हटलं की चला करूया. आणि आज ना मी वरची साल पण काढली नाही आहे, अगदी पातळ स्लाईस केले ना की मग साल आपण काढली नाही तरीसुद्धा चालते. आणि काही वेळेला ना काकडी आपण सालीसकटच जेव्हा बाहेर पण असं खातो ना, काही वेळेला सालीसकटसुद्धा देतात. तर त्यामुळे मस्त एकदम साल बारीक बारीक कापले आणि साल न काढताच केलं. आणि टोमॅटो घेतलेला आहे एक, मस्त मोठे मोठे टोमॅटो आणलेले होते. तर म्हटलं चला सँडविचसाठी खूप छान आहे. तर अशा प्रकारे आता मी आमचा नाश्ता करून घेणार आहे. तर काही वेळेला कसं होतं की असे मी छोटे छोटे माझे व्हिडिओज वगैरे अपलोड करते, तर काही जण ना कमेंट करतात की क्लास वगैरे घेते, मला असे कमेंट आलेले आहेत. तर क्लास घेते आणि मग यूट्यूबमध्ये सुद्धा व्हिडिओज बनवते, तर म्हणजे काय गरज आहे एवढं करण्याची. तर मी खरं सांगते, यूट्यूब जे माझं आहे ना ते मी इन्कम बेससाठी बिलकुल करत नाही. तर मी हे यूट्यूबचे व्हिडिओज जे ब्लॉग्स माझे अपलोड करते ते माझ्या सेल्फ सॅटिस्फॅक्शनसाठी. मला आवड आहे काहीतरी ना, आपण जे रोजचं रुटीन आपलं करत असतो त्याच्या अपाट त्याच्यापासून थोडं वेगळं काहीतरी आपण करायला हवं. तर या उद्देशानेच मी हे करते. आणि याच्यामुळे मला एक छान फायदा होतो की मला छान छान माझ्या मैत्रिणी मिळालेल्या आहेत, ज्या मला इथे चांगले कमेंट्स करतात. त्या कुठे राहतात काय मला माहीत नाही आहे, पण त्यांचे कमेंट्स वाचल्यानंतर ना ते अगदी मला माझ्या जवळच्या वाटतात. तर त्यामुळे ना मला असं वाटतं की चला, जे आपल्याला चांगले कमेंट्स करतात ना त्यांच्यासाठी तरी आपण आपले व्हिडिओज बनवूया, आपले व्लॉग्स बनवूया आणि शेअर करूया. आणि कधी-कधी मला असं वाटलं ना तर मी ऑनलाईन म्हणजे लाईव्हसुद्धा येते आणि सगळ्यांशी बोलते. तेवढं मला मॅनेज होत नाही टाईम, कारण माझा क्लास जो आहे ना तो सकाळी चालू होतो 9 ते 11. त्याच्यानंतर घरी येईपर्यंत मला 12 वाजून जातात आणि त्यानंतर पुन्हा माझा 3चा क्लास असतो, म्हणजे मला एक 10 मिनटं आधीच निघावं लागतं. तर तोपर्यंत माझी घरातली कामं वगैरे मी आवरून नंतर निघते आणि त्याच्यानंतर पुन्हा घरी यायला वाजतात 6, 6:15. मग काही ना काही आपलं असतं येताना, जे हाऊसवाईफ म्हटल्यानंतर भले मी क्लास घेते पण हाऊसवाईफ तर आहेच, घरातलं सगळं पाहायचं आहे. तर ते पाहताना ना मला मग सगळं घरातलं काय संपलेलं आहे काय नाही आहे ते सगळं पाहावं लागतं. येताना भाज्या आणणं, हे करता करताना काही वेळेला वेळ जातो भरपूर. तर त्यामुळे कसंही आपलं माझा टाईम मॅनेज करून ना मी करते. आणि त्याच्यात काही जणं मला खूप ॲप्रिशिएट पण करतात की खूप हार्डवर्क करते, छान वाटतं. तर त्यांच्यासाठी मी हे व्हिडिओज बनवते. तर आता ना मी इथे पण तूपच वापरते, कारण आता 2 दिवस झाले तूप वापरलेलं आहे आणि सँडविचसाठी ना आपण बटर नसेल तर तूप वापरायचं. आणि मला असं वाटतं की बटरपेक्षा ना आपलं तूप छान. तर मस्त तूप लावून घेतलं दोन्हीकडे आणि सगळं पूर्ण लेहर लावून घेतलेले आहेत जेवढे आहेत ते, आणि सगळंच कापून ठेवलेलं सगळं संपवून टाकलं मी त्यात टाकून.
आणि मस्त एकदम छान असा सँडविच आता मी बनवते. आणि दर्शनला पण ना संध्याकाळी नाश्त्याची सवय आहे, कारण मी रोजचा नाश्ता काही ना काही त्याला बनवून देतेच. काही नसेल ना तर ॲटलिस्ट मम्मी येताना कधी समोसे वगैरे पण घेऊन येते किंवा वडापाव आहे, पण ते बाहेरचं ना कधीतरीच बरं वाटतं मला, कारण नम्रता दर्शनला पण ना मी घरी बनवलेलं जास्त आवडतं. तर आता सँडविच ना बनवले आहेत, पण ते थोडेसे क्रिस्पी व्हावे छान यासाठी काय केलं, प्लेट ठेवली आणि त्याच्यावरती थोडं वजन ठेवलं. असं केल्याने ना सँडविच जो आहे तो मस्त, त्याचा खालचा जो लेअर आहे ना ब्रेडचा, तो क्रिस्पी मस्त होतो आणि अगदी टोस्ट सँडविच म्हणाल ना तसा आपण बनवू शकतो. तर टोस्ट सँडविच बनवण्याचं ते एक भांडं पण येतं असं, पण ते माझ्याकडे नाही आहे आणि ओव्हन पण नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे ना मी अशा प्रकारे तव्यावरच करते. तर तुम्ही पाहताय की मस्त एकदम छान क्रिस्पी झालेलं आहे. आणि अशा प्रकारे केलेले ना सँडविच खायला छान वाटतात, कारण आतला जो असतो ना आपण भरलेला म्हणजे जे काय आहे ते आतून ना शिजतं पण चांगल्या प्रकारे आणि एक 2-3 मिनटामध्येच ना मस्त होतं. पण एवढंच की गॅस फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची. मस्त छान असे माझे सँडविच रेडी झालेत. तर आता आधी म्हटलं कट करून घेऊया, कारण ना डायरेक्ट अख्खं उचलून खायचं म्हटलं की मला जमत नाही. तर त्यामुळे मी माझ्यासाठी पण कट केलं आणि दर्शनला म्हटलं त्यालासुद्धा देताना कट करूनच देऊया, कारण तो निवांत बसून खाणार नाही आहे, त्याचं काम करता करताच त्याला थोडं थोडं खावं लागेल. तर पाहताय किती मस्त आणि छान सँडविच रेडी झालेले आहेत.
आणि हे दर्शनला.
क्या बात है.
आणि आता नम्रता आलेली आहे आणि नम्रताने येताना एवढी छान शॉपिंग केलेली आहे की वाव, बघून मला असं झालं की नक्की काय आधी बघू. तर मी सगळ्यात आधी घेतलेल्या आहेत या साड्या, कारण तिने ना मस्त 2 साड्या आणलेल्या आहेत आणि या साड्या ना रेग्युलर आपल्या साड्या नसून तर या नऊवारी साड्या आहेत. खूप मस्त आणि छान वाटलं मला, कलर कॉम्बिनेशन वगैरे पण तिने खूप छान सिलेक्ट केलं आहे. आणि एकटीने जाऊन सगळी शॉपिंग केली, मला एवढं छान वाटलं ना की चला बाबा नम्रता ना एकटीसुद्धा जाऊन मार्केटिंग करू शकते, शॉपिंग करू शकते. त्याचा तर आनंद वेगळाच होता आणि साडी पाहिल्यानंतर जो आनंद झाला ना, वाव म्हटलं मस्त एकदम. आणि ही साडी जी आहे ना ह्याची बॉर्डर आणि त्याचा कलर एवढा छान निखरून वाटत होता की तयार न होताच मला छान वाटली ही साडी. म्हणजे तयार झाल्यावर तर नेसली ना तर अजून सुंदर आणि मस्त वाटेल. आणि याचा ना मेन तर मला जो पदर आहे तो खूप जास्त आवडला, कारण पदर तुम्ही पाहताय पूर्ण वर्क आहे, छानपैकी भरलेला आहे असा आणि गोल्डन कलर पण त्याला खूप छान मॅच होतोय आणि खूप मस्तच नमाने ही साडी आणली.
तर आता नम्रताने सांगितलं की ह्याच्यातली एक साडी आहे ना तिने खास माझ्यासाठी सिलेक्ट केलेली आहे. तर दुसरी साडी मी तुम्हाला दाखवते ती कोणती आहे ती. तर हे पहा, आता ही साडी आहे नम्रताने दुसरी घेतलेली आहे. त्याचा पण रंग खूप सुंदर आहे आणि आत्ताच तुमच्याबरोबरच मी पण या साड्या बघते, मी आधी पाहिल्या नव्हत्या, कारण माझं आतमध्ये किचनमध्ये काम चालू होतं. तर तिने आवाज दिला तर मी म्हटलं थांब येते, म्हणून मी आली नव्हती. आणि खरंच उघडताच मला साड्या एवढ्या आवडल्या, मस्त खूप छान वाटल्या. तर आता ह्याच्यातली नक्की कोणती तिने माझ्यासाठी आणलेली आहे तर मला गेस करायला सांगितलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा गेस करून मला सांगा की यातली कोणती साडी माझ्यासाठी असेल. तर या साडीचा पण पदर छान होता आणि बॉर्डर लाईन पण खूप छान होती.
तर ही साडी जी आहे ना, ह्याचं मटेरियल आणि त्या साडीचं मटेरियल थोडं डिफरन्स आहे. तर ही पण साडी खूप सुंदर आणि सॉफ्ट होती. तर मी म्हटलं की चला आता नम्रतालाच लावून पाहूया की कशा प्रकारे दिसते. आणि खरंच हा कलरसुद्धा नमाला पण छान वाटत होता. तर आता पाहू, उद्या आम्हाला नेसायची आहे ही साडी. तर कोणतीही साडी म्हणजे असं नाही आहे की मला आणलेली मी नेसणार, तर कोणतीही साडी मी नेसेन, पण अजून तिने मला सांगितलं नाही आहे की कोणती नक्की आणली. आणि नमाने ना एवढी फुलं आणलेली आहेत, बापरे! जेव्हा आपण ती आणते ना तर अशी भरपूर फुलं आणते. एवढं सगळं आणलेलं पाहून ना दर्शन तिचं बॅग चेक करतोय की अजून बॅगमध्ये काय निघतंय का पाहू, कारण का हिचा भरोसा नसतो. ही काय असं आवडेल ना की असं छान घेते. पण एवढं आहे की नमाने आणलेले ना प्रत्येक वस्तू ही उपयोगी असते. तर आता एवढी फुलं बघून मला टेन्शन झालेलं आहे की आता ही फुलं फ्रीजमध्ये एकत्र ठेवायची कशी. सो तरीसुद्धा ना इथे तिने आणलेले गुलाब वगैरे जे होते ना ते पाहून मला खूप बरं वाटलं, कारण साईबाबांना ना गुलाब आवडतात आणि मग गुरुवारच्या वेळेला वगैरे साईबाबांच्या फोटोवरती गुलाबाचं फूल लावायला छान वाटतं मला खूप. सो त्यासाठीच तिने इथे आणलेलं आहे. आणि जेव्हा मी फुलं ठेवते ना त्यावेळेला मधोमध एकदम गुलाब ठेवला ना एखादा, तर त्याचं एक शोभाच खूप छान वाटते ती. तर भरपूर फुलं होती, तर आणल्याबरोबर मी ना आधी देवाऱ्यावरती ठेवली, कारण आज मी फूल घातलं नव्हतं आणि नेमकी माझी पूजा झाली आणि नमाने ते आणलेलं, म्हणून मला खूप छान वाटलं. तर हे पहा, ही साडी पण किती सुंदर आणि मस्त आहे. तर तिने नम्रताने पूर्ण ओपन करूनसुद्धा मला दाखवली की साडी ही कशी आहे, काय आहे. तर हे पहा, आता मी आणल्याबरोबर ना तिने फुलं आधी लावायला घेतली, कारण ना आज मी सकाळी पूजा केली त्यावेळेला फूल नव्हते घरी, तर असाच मी दिवाबत्ती करून घेतलेला. पण पहा, संध्याकाळचा दिवा करायला घेतला आणि त्यावेळेला बरोबर नमाने फुलं आणलेली, म्हणून मला खूप छान वाटलं की चला देवारा कसा ना फुलांशिवाय असा एकदम सुना सुना वाटतो, पण फूल लावल्यानंतर ना त्याची शोभा एवढी सुंदर वाटते, जसं बहरलेली बाग असते ना तसं अगदी देवारा एकदम पॉझिटिव्ह असा वाटायला लागतो. तर फुलं वगैरे ठेवली आणि नमाने ना अजून एक खास वस्तू आणलेली आहे आणि ती ना मला सगळ्यात जास्त आवडली. ते म्हणजे तिने इथे ना मोत्यांचे हार आणलेले आहेत स्वामींच्या फोटोसाठी आणि बाळकृष्णांच्या फोटोसाठी. तर मला नाही खूप आवडलं. आणि त्यानंतर आता आम्ही दोघींनी थोडं ना डान्स प्रॅक्टिस करायला घेतलेला आहे, कारण आमच्या बिल्डिंगची जी पूजा आहे त्याच्यामध्ये मी आणि नमा डान्स करणार आहोत. तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की पहा आणि कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर आता काम तर सगळं झालेलं होतं, तर म्हटलं आता दोघींनी मिळून ना तासभर मस्त डान्स प्रॅक्टिस करूया. तर नम्रता आता मला स्टेप्स दाखवत होती, त्याप्रकारे मी ट्राय करते. तर पाहू आता आमचा डान्स कितपत छान होतो, कसा होतो. आणि स्टेजवरती जाऊन डान्स करणं ना हेच सगळ्यात मोठं माझ्यासाठी चॅलेंज असतं. चला तर भेटूया पुन्हा.